सर्वांनी सर्वप्रथम हात जोडा. सर्व विद्यार्थी जरा सरळ बसा बरं एकदा आता. हा, सर्वांचं अटेन्शन लक्ष इकडं आमच्याकडे. सर्वांनी हात जोडा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो जनेश्वरा, गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आजच्या या खऱ्या अर्थाने पावन व पुण्य पर्वकालावर म्हणता येईल पुरस्काराच्या निमित्ताने एक महाराष्ट्रातले महान संत, विद्यार्थ्यांनी लक्ष द्या थोडस, जगद्गुरु जनार्दन स्वामी एक महान संत आपल्या भागामध्ये होऊन गेले की ज्या संतांनी तपश्चर्या 16 वर्ष केली आणि समाज उद्धाराचं कार्य महाराष्ट्राच्या अनेक प्रांतामध्ये अनेक भागामध्ये केलं. मुख्य आश्रम श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणी आहे आणि त्या गादीवर सध्या आपल्या समोर जी विभूती बसलेली आहे स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जगद्गुरु जनार्दन स्वामींचे विद्यमान उत्तराधिकारी आहेत. तर आजच्या पर्वकालावर सर्वप्रथम बाबाजींचं या नगरीमध्ये या गावामध्ये आगमन झालं आणि खऱ्या अर्थाने या विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सुंदर असं स्वागत या ठिकाणी ढोल आणि पारंपरिक वाद्य वाजवून केलं. त्यामुळे सर्वांनी एकदा वरती हात करा. सर्वप्रथम आपण जोरदार टाळी वाजवून अभिनंदन या विद्यार्थ्यांचं करूया, त्याचबरोबर या संतांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी करूया. आजच्या पर्वकालावर या ठिकाणी या मंचावरती खूप आनंद वाटला की एकाच मंचावरती आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर आहेत, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आहेत, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आहेत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट श्री मनोहर नानासाहेब देशमुख हे सुद्धा एक विधी तज्ञ म्हणून आज या मंचावरती आहेत. आणि त्याचप्रमाणे महंत स्वामी श्री बेलनाथ महाराज यांचं सुद्धा उपस्थिती आज आपल्याला लाभली आहे. खऱ्या अर्थाने देशमुख साहेबांचं सामाजिक कार्य ऐकून आम्हाला आनंद वाटला.
कारण विधी तज्ञ या क्षेत्रात अनेक आहेत, मात्र समाज कार्यामध्ये उतरणारे लोक खूप थोडे असतात. म्हणून त्यांचं कार्य पंढरपूर येथे असलेलं कार्य, त्यानंतर वृद्धाश्रमासाठी त्यांचं असलेलं कार्य, हे ऐकून आनंद वाटला. आज संविधान दिवस आहे. कोणता दिवस आहे विद्यार्थ्यांनो? थोडं जोरात सांगा, कोणता दिवस आहे? बघा, या संविधान दिवसाच्या शक्तीमुळं, संविधानामुळे आपल्याला हे वैभव बघायला मिळतंय. नाही तर आपल्या आदिवासींचा कोणी विचार केला असता का? लक्षात घ्या. आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने काही युगपुरुष दूरदृष्टे असतात की ज्यांनी या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली आणि आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. जसं मुंडे साहेबांचं कार्य बरं का, संस्थेचे सचिवांना सांगायचंय, जसं मुंडे साहेबांचं कार्य आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये, तसंच जगद्गुरु जनार्दन स्वामींचे 7 गुरुकुल चालतात. या 7 गुरुकुलामध्ये हजारो विद्यार्थी शिकतात. त्यामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये हे गुरुकुल चालतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेर उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा बाबाजींचं एक गुरुकुल चालतं, ज्या गुरुकुलामध्ये सध्या 250 विद्यार्थी तिथं शिकतात. आपले भारतीय संस्कृतीचं संवर्धन व्हावं, संस्कृत भाषेचं संवर्धन व्हावं, आपली देवनागरी स्क्रिप्ट कुठेतरी जगाच्या त्याचा ठसा उमटावा, अशी दूरदृष्टी जगद्गुरु जनार्दन स्वामींची होती. आणि हजारो विद्यार्थी आज आपल्याकडे रहिवासी आहेत आणि वसतिगृहामध्ये आहेत, त्याचप्रमाणे अपडाऊन करणारे मुलं आहेत. आणि आम्हाला हे ऐकूनही आनंद वाटला की या संस्थेमध्ये साधारणतः 1500 विद्यार्थी या ठिकाणी रहिवासी आहेत. तर शैक्षणिक क्षेत्रातली चांगली जाण असलेले सर्व लोक आहेत. जगद्गुरु जनार्दन स्वामींनी एक महान समाजकार्य जे केलं, त्यामध्ये अनेक परंपरा, बाबाजींनी 5 परंपरा मुख्यत्वे दिले. त्यामध्ये अनुष्ठान, गुरुकुल, गोसेवा, कृषी आणि ऋषी सेवा अशा परंपरा जगद्गुरु जनार्दन स्वामींनी दिल्या. जगद्गुरु बाबांजींच्या गुरुकुलामध्ये काय शिकवलं जातं, तर आपण वेळ कमी आहे त्यामुळे थोडंसं मार्मिक 2-4 शब्दामध्ये आपण थोडंसं घेऊया. विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्या. आता आजच्या पर्वकालावर एका संतांचं आगमन या ठिकाणी झालंय, म्हणून बाबाजींच्या गुरुकुलात जे शिकवलं जातं ते 4 मंत्र आपण शिकणार आहे. किती मंत्र शिकणार आहे? We are going to learn 4 mantras. किती मंत्र? सर्वांनी मोठ्या आवाजात आमच्या पाठीमागे म्हणायचं. जे बाबाजी गुरुकुलात शिकवता आम्ही तुम्हाला शिकवणार, ठीक आहे? हा, सर्वांनी पहिला मंत्र म्हणा, मातृदेव भव. मुलांचाच आवाज येतो बघा, मुलींचा आवाज काही इथे येत नाहीये. पहिल्या मंत्राचा अर्थ असा आहे मुलांनो, आई देवता आहे. काय अर्थ आहे? मग आता या मुली म्हणत का नाहीये? आईने काही गुन्हा केलाय का आपल्या? मग जोरात म्हणायचं, ठीक आहे. पहिला मंत्र मातृदेव भव. अजूनही मुलांचा आवाज जास्त आहे. मातृदेव भव.
दुसरा मंत्र पितृदेव भव.
पितृदेव भव.
तिसरा मंत्र आचार्य देव भव.
आचार्य देव भव.
आणि शेवटचा मंत्र आहे अतिथी देव भव.
अतिथी देव भव.
चार मंत्र आज आपण शिकलो. पहिला मंत्र आहे कोणता आहे? व्हेरी गुड, मातृदेव. दुसरा मंत्र कोणता होता?
पितृदेव भव.
पितृदेव भव. तिसरा मंत्र कोणता होता? व्हेरी गुड, आचार्य देव भव. आणि शेवटचा मंत्र अतिथी. चार मंत्र आपण या ठिकाणी शिकलो. आता असं सांगितलं जातं की लहान मुलांची खरी देवता कोण आहे? जगात सर्वश्रेष्ठ देवता कोण आहे? आई. कोणती देवता आहे? लक्षात घ्या, हे गुरुकुलात शिकवलं जातं. त्याचप्रमाणे दुसरी देवता आहे वडील, तिसरी देवता आहे गुरु, आणि शेवटची देवता आपल्या दारामध्ये कोणी अतिथी आला तर त्याला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देवता मानलेलं आहे. आणि म्हणून बाबाजी सांगतात की एक वेळेस हे बालगोपाल एक वेळेस मंदिरात जायचं चुकले, चुकून नाही गेले समजा मंदिरात, ते चालेल, मात्र दररोज आई वडिलांचं काय केलं पाहिजे? दर्शन घेतलं पाहिजे. काय केलं पाहिजे? दर्शन घेतलं पाहिजे. कारण आई वडील हीच खरी देवता आहे. हे गुरुकुलमध्ये शिकवलं जातं. आणि आता मोठ्यांसाठी सांगतो, मोठे मोठे तज्ञ लोक सांगताय येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला सगळ्यात मोठा धोका कोणता असेल तो म्हणजे ही पुढची पिढी आहे. ही पिढी नष्ट होणार आहे. कारण ह्या पिढीच्या डोक्यामध्ये असं आहे, हम दो आणि हमारे, काय आहे हम दो आणि हमारे. त्यांनी आई वडिलांना पहिलेच मायनस करून टाकलेलं आहे आपल्या लाईफस्टाईल मधून. आणि म्हणून या मुलांना वर्गामध्ये सगळं शिकवलं जातं. जसे आपल्या ताटामध्ये 5 पक्वान्न वाढले जातात, तसं या मुलांच्या ताटामध्ये, शैक्षणिक ताटामध्ये इतिहास, भूगोल, इंग्रजी, सायन्स सगळं शिकवलं जातं. एक गोष्ट यांना सांगणारा जगामध्ये कुणी नाहीये, ते म्हणजे काय? मातृदेव भव, पितृदेव भव. आणि म्हणून गावोगावी तो आपल्याला बघायला मिळतं, आई वडिलांना लग्न झाल्यावरती घराबाहेर काढतात आणि त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात. म्हणून या मुलांना खऱ्या अर्थाने एका शिक्षणाची अजून गरज आहे, ते म्हणजे संस्कार. यांना सांगितलं गेलं पाहिजे की बाबांनो, जीवनात खरं यश म्हणजे आपल्या आई वडिलांना शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या ठेवून सांभाळणं. विदेशी संस्कृती आपल्यामध्ये येता कामा नये, ही चिंता पूजनीय बाबाजींना लक्षात घ्या. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आज संविधान दिवस पण आहे, ते सांगायचं जरा आम्ही विसरलो. आपल्या भारताचा इतिहास जर बघितला, 1000 वर्षाचा इतिहास मागे जाऊन बघा, परकीयांनी आपल्यावरती 700-800 वर्ष राज्य केलं.
जुन्नर जुन्नर.
त्यांना मोठ्या मेहनतीने छत्रपती शिवरायांनी हुसकावून लावलं. त्याच्यानंतर इंग्रज येऊन आपल्या भूखंडी बसले. छत्रपती शिवराय या देशाला खरं संविधान देणारा पहिला राजा होता. 18 पगड जातींना समान लेखलं ज्या राजाने, आणि त्याच राजाला दृष्टीपुढे ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. समानता, बंधुता ही तत्वे जी आहेत, म्हणून खऱ्या अर्थाने आज छत्रपती शिवरायांना असेल, त्याचप्रमाणे भगवान बिरसा मुंडा असतील, त्याचप्रमाणे बिरसा मुंडा असतील, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांना बाबाजींच्या वतीने या संविधान दिवसाच्या पर्वकालावर शतशः नमन करतो. आणि विद्यमान सरकारने याची चांगली दखल घेऊन सध्या चांगल्या पद्धतीने हा संविधान दिवस साजरा करायचं सुरू केलं एवढ्या 2-4 वर्षामध्ये. एकदा जोरदार टाळी वाजवून अशा सरकारचं सुद्धा अभिनंदन करा की खऱ्या अर्थाने एका संविधानाला सलामी पहिल्यांदा भारताच्या इतिहासामध्ये कुणी दिली असेल. आणि म्हणून आम्ही सांगत होतो, या 1000 वर्षामध्ये साधारणतः 700-800 वर्ष परकीयांनी राज्य केलं, त्याच्यानंतर छत्रपतींनी त्यांना हुसकून दाबलं, त्याच्यानंतर इंग्रजांनी आपल्याला छळवलं, मध्ये पोर्तुगीज आले, फ्रेंच आले, डच आले, हे सगळे गेले. आणि आता कुठं खऱ्या अर्थाने आपला देश स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाले. किती वर्ष झाले? किती वर्ष झाले? लक्षात घ्या, हे 70 वर्ष खऱ्या अर्थाने या संविधान दिवसाला ही जी सलामी जी आहे खरे 70 वर्ष आहे. लोकशाही ही जगामध्ये आदर्श लोकशाही आपली आहे. आणि म्हणून आजच्या पर्वकालावर या ठिकाणी अनेक क्षेत्रातील लोक या ठिकाणी आहे. पूजनीय बाबाजींना पुढे अनेक प्रोग्राम आहेत. जरी वेळ कमी असला मात्र एकच सांगू शकतो की जसे तुम्ही विद्यार्थी शिकताय, बाबांच्या गुरुकुलामध्ये सुद्धा हजारो विद्यार्थी शिकतात. 7 गुरुकुलांची ही संस्था आहे आणि या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबा आहे. 150 पेक्षा मोठे मोठे आश्रम आहे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक आश्रम आहेत. आणि या विभूतीचं कार्य शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे. थोडक्यात सांगायचं तर 5-7 दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सुद्धा पूजनीय बाबाजींचा आशीर्वाद घेण्यासाठी श्री क्षेत्र संभाजीनगर या ठिकाणी आले होते. आणि पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांनी मोदी साहेबांच्या गळ्यामध्ये सुद्धा एक रुद्राक्षाची माळ टाकली. जरा जोरदार टाळी वाजून या क्षणाचं सुद्धा अभिनंदन आपण या ठिकाणी करूया. पुढे जात असताना जसे विद्यार्थी तुम्ही शिकत आहात तसे आमच्या गुरुकुलामध्ये सुद्धा हजारो विद्यार्थी शिकतात. रहिवासी विद्यार्थी अनेक आहेत. आणि विशेष म्हणजे यांना जे शिक्षण दिलं जातं ना, यांच्या चरित्राचा विचार केला जातो. आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या म्हटलं जातं बरं का की health is lost, nothing is lost. आपल्या शरीराला जर इजा झाली तर आपलं काहीच बिघडलं नाही. Wealth is lost, something is lost. जर आपली संपत्ती हरवली तर थोडंफार काहीतरी गेलं असं म्हणता येईल. मात्र character is lost, everything is lost. जर आपलं चरित्र हरवलं तर सगळंच गेलं. आणि म्हणून या गुरुकुलामध्ये विद्यार्थ्यांची चरित्र संवर्धनाची काळजी घेतली जाते. आजच्या पर्वकालावर या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काम करणारे शिक्षक आहेत, या विद्यार्थ्यांना जरा वरती हात करा सर्वांनी असे. आणि आपल्याला जे गुरुजन शिकवतात ना शैक्षणिक क्षेत्रामध्ये, या सर्व शिक्षकांचं जरा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन करा.
आणि बाबाजींच्या वतीने आमचे शिक्षक वर्ग असतील, शिक्षिका असतील, सर्वांना फक्त एकच विनंती करतो, जसं आपण इतिहास शिकवत आहात, भूगोल शिकवत आहात, सायन्स सगळं शिकवत आहात, तसं मुलांच्या चरित्रासाठी आजपासून आपण प्रयत्न करूया. एक बाबाजींचा हाच संदेश आजच्या पर्वकावर आपल्या सर्वांना आहे की इतिहास भूगोलाप्रमाणेच मुलांच्या चरित्रासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. पुढे जात असताना या ठिकाणी गुरुकुलाचे अनेक विद्यार्थी आले, एखाद्या बालकाचा 2 मिनिटाचं मनोगत आपण ऐकूया. एका विद्यार्थ्याला या ठिकाणी शिवशंकर या विद्यार्थ्याला विनंती करतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी 2 मिनिटाचं मनोगत या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. धन्यवाद.